हाय एव्हरीवन, आज मी तुम्हाला 23 YouTube channel सांगणार आहे जे तुम्ही तुमच्या लहान मुलांना दाखवू शकता. They are a mix of education आणि एंटरटेनमेंट बोथ. मी हे चॅनल्स जे आहेत ते एज ग्रुपनुसार सॉर्ट केलेले आहेत, सो that तुमच्या मुलाचं वय काय आहे हे बघून तुम्ही मी आत्ता जे डिव्हिजन केलेले आहे व्हिडिओचे ते तुम्ही चूज करू शकता YouTube channels. आणि मला एक सांगावंसं वाटतंय बिफोर गोईंग अहेड, जर तुम्हाला तुमच्या लहान मुलांना 1 तास TV बघून द्यायचा आहे, 1 तास स्क्रीन टाईम द्यायचा आहे, तरच हे तुमच्यासाठी आहेत YouTube channels. जर तुम्ही या मताचे आहात की मला TV किंवा मोबाईल मी अजून इंट्रोड्यूस केलाच नाही आहे माझ्या लहान मुलाला आणि काही स्क्रीन टाईम द्यायचा नाही आहे, तर please feel free to skip the video, कारण का बरेच पेरेंट्स असे पण असतात की अजूनही मी काही TV वगैरे दाखवत नाही. पण जर तुम्ही ठरवलेलं आहे की ठीक आहे 1 तास दिवसातला चालू शकतो TV लहान मुलाला, तर नक्की हे कोणते कोणते YouTube channel आहे ते सगळे बघा आणि मग तुम्ही ठरवा की तुम्हाला तुमच्या लहान मुलाला कोणतं चॅनल इंट्रोड्यूस करायचं आहे. Welcome or welcome back to my channel. माझं नाव आहे ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय 2025 जानेवारी लेव्हल अप सिरीज, ज्यामध्ये मी 31 videos in 31 days आणते तुमच्यासाठी. The videos are packed with tips and insights on productivity, personal growth, self improvement and everything you need to level up your life. First age group जो मी पाडलाय that is 3 years to 5 years, म्हणजे प्री स्कूल एज असतं. 0 to 3 TV दाखवू नये असं मला वाटतं, but in case you want to introduce, मग हे 3 to 5 वालेच तुम्ही इंट्रोड्यूस करू शकता. पहिला आहे कोकोमेलन. I know बऱ्याच पेरेंट्सना आवडत नाही, काही म्हणतात की खूप स्टिम्युलेटिंग आहे, पण नर्सरी राईम्स मला खरंच आवडले. त्याच्यामधले लर्निंग सॉंग्स आहेत basically that teach basic concept like numbers, colours, animals. माझी मुलगी बघायची कोकोमेलन, पण नंतर म्हणजे एक काळ होता जेव्हा ती खूपच कोकोमेलन बघायची, पण नंतर आपोआप तिलाच बोर झालं, so she switched and moved ahead. So if you want to start, you can show Cocomelon. Next is Little Baby Bum. आता हे ॲनिमेटेड सॉंग्स आणि क्लासिक नर्सरी राईम्स दाखवतात. अर्ली चाइल्डहुड डेव्हलपमेंटवर आधारित हे चॅनल आहे. खूप छान नर्सरी राईम्स दाखवतात. लिटल बेबी बम तुम्ही दाखवू शकता. नेक्स्ट is Blippi, जे मलाही आवडतं. ॲक्च्युली एज्युकेशनल आणि ॲडव्हेंचरस व्हिडिओज आहेत. ब्लिप्पी नावाचं एक कॅरेक्टर आहे, ओके, फन आणि फुल एनर्जेटिक कॅरेक्टर आहे. लहान मुलांना कलर्स, शेप्स, नंबर्स आणि बऱ्याचशा वेगळ्या वेगळ्या गोष्टी आणि रिअल वर्ल्डमध्ये काय काय असतं हे या व्हिडिओमध्ये ब्लिप्पी दाखवत असतो. खूप छान असतं. माझी मुलगी छानपैकी बघते, तिला तर हे आवडतं. टेलिटबीजचं ऑफिशियल चॅनल अगेन फन आणि एक्सप्लोरेशनवर आधारित आहे. So Teletubbies engage young children with fun filled adventures and colourful आणि सिम्पल स्टोरी टेलिंग असतं त्यांचं. Next is Pocoyo. Pre school लर्निंगसाठी आहे, ॲनिमेटेड आहे. लहान मुलांना फ्रेंडशिप, काइंडनेस आणि टीमवर्क या YouTube चॅनलद्वारे शिकवला जातो. नेक्स्ट कॅटेगरी आहे for 6 to 8 year old, म्हणजे थोडंसं जेव्हा I think junior किंवा सिनियर किंवा फर्स्टमध्ये वगैरे जातात. सुपर सिम्पल सॉंग्स नावाचं एक YouTube channel आहे. खूप छान सॉंग्स असतात त्यांचे, लहान मुलांना खूप काही शिकवतात, ॲनिमल्स, इमोशन्स, नंबर्स याबद्दल छान आहे. मला पण आवडतं हे channel. Next is Blaze and the Monster Machines. Adventure आणि सायन्स शिकवतात. ब्लेज नावाचा एक फ्रेंडली मॉन्स्टर ट्रक आहे जो प्रॉब्लेम सॉल्व्हिंग, स्टेम कन्सेप्ट आणि टीमवर्क शिकवतो. नेक्स्ट चॅनल आहे सेसमे स्ट्रीट. अगेन एज्युकेशनल आहे, फन आहे, teaches kids important life lessons about emotions असतील, रिलेशनशिप्स, बेसिक स्किल्स असतील. छान आहे, दाखवू शकता लहान मुलांना. नेक्स्ट is Peppa pig. छान छान क्यूट क्यूट डुकरांची अशी ही फॅमिली आहे. लहान मुलांना डेली लाईफ आणि सोशल इंटरॅक्शन शिकवतं. पेपा पिगचे खूप सारे बुक्स पण आहेत, खूप सारे सॉफ्ट टॉईज पण आहेत, त्याच्यामुळे पेपा पिग लहान मुलांना जरा पटकन आवडतं. सध्या माझी मुलगी पेपा पिग पाहतीये, सो मी सांगू शकते की तुम्ही दाखवू शकता, छान आहे. माझी मुलगी तर आता 3 वर्षांची आहे तरी ती पेपा पिग पाहतीये. म्हणूनच मी म्हटलं की जरी मी हे कॅटेगरी वाईज केलेले असतील YouTube चॅनल्स डिवाइड, तरी तुम्ही एकदा सगळे चेक करा आणि मग तुम्हाला काय आवडतंय, तुम्हाला काय दाखवायचं लहान मुलांना ते तुम्ही ठरवा. नेक्स्ट is Dino Dana. सायन्सबद्दल आहे, डायनासोर्स आहेत, डायनासोर एक्सप्लोअर करतात आणि हे सायन्स आणि ॲडव्हेंचरवर हे चॅनल आधारित आहे. नेक्स्ट एज ग्रुपकडे वळूया. 9 to 11 चा एज ग्रुप आहे. नॅशनल जॉग्राफिक किड्स दाखवू शकता. माहितीच आहे तुम्हाला, नेचर, ॲनिमल्स, सायन्स, एकदम इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असतात स्पेसबद्दल, वाईल्ड लाईफबद्दल. लहान मुलांना एकदम क्युरिओसिटी निर्माण होते. Next YouTube channel is Math Antics. नावातच सगळं आहे, मॅथ्स शिकवलं जातं. एकदम जे लहान मुलांना मॅथ्स गरजेचं असतं, छान पद्धतीने मॅथ्स शिकवलं जातं. किड प्रेसिडेंट नावाचं चॅनल आहे, मोटिवेशन आणि लाईफ लेसन्स आहे. जो एक किड प्रेसिडेंट असतो तो मेसेजेस शेअर करतो विथ किड्स अबाउट काइंडनेस आणि लाईफ. नेक्स्ट आहे क्रॅश कोर्स किड्स. सायन्स आणि लर्निंगवर आधारित आहे. अर्थ सायन्स किंवा बायोलॉजी किंवा इंजिनिअरिंगवर आधारित हे YouTube चॅनल आहे. आता नेक्स्ट एज ग्रुप सांगायचं झाला तर 12-13 वर्षांची तुमची मुलं असतील तर टेड एड दाखवू शकता. एज्युकेशनल ॲनिमेटेड व्हिडिओ आहेत, थोडेसे म्हणजे ओल्डर चिल्ड्रनना टार्गेट करतात आणि टीन्सना. सायन्स टू फिलॉसॉफी बरेच टॉपिक्स यांनी कव्हर केलेले आहेत. Next is the King of Random. Science आहे, DIY projects आहेत. सो बेसिकली फन एक्सपेरिमेंट्स दाखवले जातात जे किड्सना खूप एंगेज करतात आणि क्रिएटिव्ह प्रॉब्लेम सॉल्विंग आणि डिस्कवरी त्यांना होते. आणि अजून एक चॅनल आहे National Geographic Kids Pre Teens, असं पण एक चॅनल आहे. अगेन तिकडे नेचर, सायन्स आणि कल्चर, एक एक्सपांडेड व्हर्जन ऑफ नॅट जिओचं एज्युकेशनल कंटेंट हे चॅनल आहे. जॉग्राफी, ॲनिमल्स आणि हिस्ट्री बरंच काही दाखवलं जातं. नेक्स्ट चॅनल आहे the Brain Scoop. Again science आणि नेचरवर आहे. एक म्युझियम बेस्ड चॅनल आहे where children can learn about different science subjects like biology and anthropology. आता ऑल एज ग्रुपसाठी म्हणजे फॅमिली शेअरिंग आहे, लहान भाऊ बहीण कोणीही बघू शकतं. लेगो ऑफिशियल नावाचं YouTube चॅनल आहे.
क्रिएटिव्हिटी आहे, ॲडव्हेंचर्स आहे, शॉर्ट स्टोरीज आहे आणि लेगो कसं बिल्ड करायचं, बिल्डिंग ट्युटोरियल्स आहेत, आपणही बघू शकतो. नेक्स्ट is the Dodo. ॲनिमलचे heartwarming stories आहे, क्यूट आणि इमोशनल ॲनिमल्स आहेत ज्याच्यामध्ये काइंडनेस प्रमोट करतात आणि रेस्क्यू कसे करतात ॲनिमल्सना ते या YouTube व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. किड्स बॉप नावाचं YouTube channel आहे, म्युझिक आहे, डान्स आहे, छान फन रुटीन आणि एनर्जेटिक परफॉर्मन्स या चॅनलवर दाखवले जातात. Art for kids hub, art आहे, क्रिएटिव्हिटी आहे, step by step drawing tutorial दाखवले जातात ऑल एज ग्रुपसाठी, म्हणजे एकदम ते फॉलो करून छान ड्रॉइंग लहान मुलं करू शकतील. डिझनी ज्युनियर नावाचं चॅनल आहे, अगेन ॲनिमेशन आहे, ॲडव्हेंचर आहे, त्याच्यामध्ये वेगळे वेगळे शोज येतात like Mickey Mouse Club House किंवा the lion guard, छान छान शोज आहेत. आता मी खूप सारी तुम्हाला मोठी यादी दिलेली आहे. तुमची मुलं यूट्यूबवर आत्ता काय पाहतायत हे सुद्धा मला तुम्ही कमेंट करून सांगा आणि याच्यापैकी तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही काय लहान मुलांना दाखवणार आहात ते पण मला कमेंट करून सांगा. आणि हो, जानेवारी लेव्हल अप सिरीज जी माझी आहे त्याची पूर्ण ताकद वापरायला विसरू नका, कारण या सिरीजमध्ये 31 दिवसांमध्ये मी 31 व्हिडिओ तुमच्यासाठी आणती आहे जे नक्कीच तुम्हाला काहीतरी हेल्प करतील, लाईफमध्ये थोडीशी तरी सुधारणा होईल, काहीतरी नवीन गोष्टी कळतील, नवीन इन्साइट्स तुम्हाला कळतील. सो प्लीज माझी ही पूर्ण सिरीज फॉलो करा आणि चॅनलवर काहीतरी मी नवीन आणतीये ते तुम्हाला कसं वाटतंय ते पण मला सांगा, कारण थोडंसं ब्रॉड कन्सेप्ट घेतले आहे, नेहमीपेक्षा काहीतरी माझा वेगळा प्रयत्न आहे, तो कसा वाटतोय ते पण मला कमेंट करून कळवायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत keep shining, keep growing and stay amazing. See you next time.